शनिवार वाडा जवळील पाच पर्यटन स्थळे. मित्रांनो, Pune शहर म्हणजे इतिहास, संस्कृती आणि श्रद्धेचा जिवंत वारसाच आहे आणि या वारशाचा केंद्रबिंदू मानला जाणारा शनिवार वाडा हा केवळ ऐतिहासिक किल्ला नसून संपूर्ण Pune शहराची ओळख आहे. विशेष बाब म्हणजे शनिवार वाड्याच्या अवघ्या एक किलोमीटरच्या परिसरात अशी अनेक महत्त्वाची पर्यटन स्थळे आहेत, जिथे पुण्याचा राजकीय इतिहास, धार्मिक परंपरा आणि स्थानिक जीवनशैली एकाच वेळी अनुभवता येते. अशातच आज आपण शनिवार वाडा जवळील पाच पर्यटन स्थळे कोणती आहेत याबद्दल माहिती जाणून घेणार आहोत. मित्रांनो, व्हिडिओ सुरू करण्याआधी जर तुम्ही आमच्या चॅनेलवर नवीन असाल तर चॅनेलला फॉलो सबस्क्राईब करून व्हिडिओला एक लाईक नक्की करा. चला तर मग व्हिडिओला सुरुवात करूया. नंबर पाच, महात्मा फुले मंडई. महात्मा फुले मंडई ही ब्रिटिशकालीन वास्तू असून आजही पुण्याच्या दैनंदिन जीवनाचा एक महत्त्वाचा भाग आहे, जिथे ताजी फळे, भाजीपाला, फुले आणि मसाले मिळतात. वास्तुकलेच्या दृष्टीने ही मंडई अत्यंत आकर्षक आहे. स्थानिक जीवनशैली जवळून अनुभवायची असेल तर या मंडईला भेट देणे उत्तम ठरते. शनिवार वाड्यापासून महात्मा फुले मंडई अंदाजे एक ते दीड किलोमीटर इतक्या अंतरावर येते. नंबर चार, कसबा गणपती. कसबा गणपती हा पुण्याचा ग्रामदैवत मानला जातो आणि पुण्यातील पहिला गणपती म्हणून याची ओळख आहे. छत्रपती शिवाजी महाराजांच्या काळात या गणपतीची स्थापना झाली असल्याचे मानले जाते. Pune गणेशोत्सवाची सुरुवात कसबा गणपतीच्या दर्शनानेच होते. ऐतिहासिक आणि धार्मिक महत्त्व असलेले हे ठिकाण शांत आणि भक्तिमय वातावरणासाठी प्रसिद्ध आहे. शनिवार वाड्यापासून कसबा गणपती हे मंदिर अंदाजे एक किलोमीटर इतक्या अंतरावर येते. नंबर तीन, श्रीमंत दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर. दगडूशेठ हलवाई गणपती मंदिर हे पुण्यातील सर्वात प्रसिद्ध श्रद्धास्थान मानले जाते. या गणपतीची गणना पुण्याचा मानाचा गणपती म्हणून केली जाते. देशभरातून तसेच परदेशातून भाविक इथे दर्शनासाठी येतात. गणेशोत्सवाच्या काळात इथे लाखो भक्तांची गर्दी असते. विशेषतः इथल्या मंदिराची सुंदर सजावट, सुवर्ण अलंकार आणि भक्तिमय वातावरण पर्यटकांना आकर्षित करते आणि हे मंदिर शनिवार वाडापासून अंदाजे एक किलोमीटर इतक्या अंतरावर येते. नंबर दोन, लाल महाल. लाल महाल हे छत्रपती शिवाजी महाराजांच्या जीवनाशी जोडलेले अतिशय महत्त्वाचे ऐतिहासिक स्थळ आहे. बालपणी छत्रपती शिवाजी महाराज जिथे वाढले, जिथे त्यांना स्वराज्याची प्रेरणा मिळाली, ते ठिकाण म्हणून लाल महाल ओळखला जातो. जिजामाता यांनी याच महालात छत्रपती शिवाजी महाराजांना संस्कार, धैर्य आणि राष्ट्रप्रेमाची शिकवण दिली आणि आज इथे उभारण्यात आलेल्या संग्रहालयात महाराजांच्या जीवनाची महत्त्वाच्या घटना चित्राच्या माध्यमातून दाखवण्यात आल्या आहेत. शनिवार वाड्यापासून हा महाल पाच ते दहा मिनिटाच्या अंतरावर आहे. नंबर एक, शनिवार वाडा. शनिवार वाडा हा पुण्याच्या इतिहासाचा सर्वात मोठा साक्षीदार मानला जातो. कधी काळी भव्य आणि ऐश्वर्यशाली असलेल्या या वाड्यात महत्त्वाचे राजकीय निर्णय घेतले जायचे. आज वाड्याचे उरलेले दरवाजे, भक्कम तटबंदी आणि कारंजी पाहिल्यावर पेशवाई काळातील वैभवाची कल्पना येते. संध्याकाळी होणारा लाईट अँड साऊंड शो शनिवार वाड्याचा इतिहास सोप्या आणि प्रभावी पद्धतीने सांगतो, त्यामुळे पर्यटकांसाठी हे ठिकाण विशेष आकर्षण ठरते. तर मित्रांनो, या पाच ठिकाणांपैकी तुमचे फेवरेट ठिकाण कोणतं आहे आणि अजून कोणतं ठिकाण इथे ॲड करायला हवं होतं ते आम्हाला कमेंट करून नक्की कळवा. आणि अशाच प्रकारचे आणखी नवनवीन व्हिडिओ पाहण्याकरिता चॅनेलला व पेजला सबस्क्राईब फॉलो करायला विसरू नका.